ओरी चिरैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे. ओरी चिरैया, ओरी चिरैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे.
कोलकात्यामध्ये घडलेली घटना अगदी भीषण आणि उद्रेक आहे, कारण जीव वाचवणाऱ्या डॉक्टरांवरती जीवघेणा हल्ला होत आहे. कुठेतरी जीव मुठीत घेऊन जायची वेळ आलेली आहे. लेखी प्रशासन वापरत आहे की लेक लाडकी योजना, पण ह्याच देशामध्ये, या शहरामध्ये आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये कुठेतरी लेकी पण सांभाळत नाही आणि लेकी सुरक्षित नाही. कुठेतरी ह्यासाठी कुठेतरी कायदा पारित झाला पाहिजे. कोलकात्यामध्ये झालेल्या दुर्घटनेच्या अंतर्गत दुर्घटनेच्या विरोधामध्ये संपूर्ण भारतभर डॉक्टर तर रस्त्यावर उतरलेल्या, सर्वसामान्यही रस्त्यावरती उतरत आहे, कारण मेणबत्त्या पेटून कुठेतरी ह्या गोष्टीचा निषेध ते लोक करत आहेत. या संपूर्ण विषयाबद्दल मीरा भाईंदर शहरामध्ये पण मनसे प्रतिनिधी जे आहेत त्यांच्यासोबत आणि काही डॉक्टरांच्या सोबत आज कॅन्डल मार्च येथे करण्यात आला. पीडित जी आहे, पीडिताला कुठेतरी न्याय मिळावा, आज त्यांच्या मार्फत ही त्यांची भूमिका होती. या संपूर्ण विषयाबद्दल डॉक्टर आणि मनसे प्रतिनिधी यांचं काय म्हणणं आहे, आपण जाणून घेऊ.
ते सगळे आम्ही डॉक्टर्स जमा झाले होते इकडे सध्या आणि आता हा जो काही कृत्य झालाय, काय बोलावं याच्यावरती हे तर काही सुचतच नाहीये. किती वेळा आता कॅन्डल्स घेऊन फिरायचे डॉक्टर्ससाठी, मला हे कळत नाहीये. हे डॉक्टर्स लावलेत, अक्षरशः आता असं फिलिंग येत आहे, तो ते लोक जो कोणी आहेत ना, हे कॅन्डल्स आता पेटवून आम्ही कंटाळलोय. त्यांना इथे घ्या, आणा सरळ सरळ आणि या कॅन्डल्सनेच आम्ही त्या लोकांना आता सरळ जाळून काढतो. कारण आता किती वेळा प्रशासनाकडे आम्ही रिक्वेस्ट करायची की नाही बाबा, आम्ही कॅन्डल मार्च करतोय, शांततेत सगळं विचार करतोय की नाही बाबा, आत्ता काहीतरी घडेल, आत्ता काहीतरी क्रांती घडेल, आता काहीतरी चेंज येईल. Every year, last year same जागी आम्ही उभे होतो एका 5 वर्षाच्या मुलीसाठी प्रोटेस्ट करायला. आता काय आमच्याच फ्रटर्निटी बरोबर हे असं होतंय आणि घडतंय. अजून किती काळ आम्ही वाट बघायची?
वारंवार डॉक्टरांवरती हल्ले होत आहेत, पण दरवेळी फक्त मेणबत्त्या पेटवून होत आहेत, पण शासनाला जाब का नाही विचारत आपल्या मार्फत?
विचारायचंच ना. प्रत्येक वेळेला हे सगळं होतंय तेव्हा प्रत्येक वेळेला आम्ही शासनाला विचारतोय, तिकडून आम्हाला काय रिस्पॉन्स येतोय का? सेफ्टीसाठी हॉस्पिटलमध्ये काय केलं जात आहे? काहीच नाही. आता त्या मुलीच्या सेफ्टीसाठी कोण होतं तिकडे? कोणीच नाही. मग तुम्ही प्रिकॉशन नका देऊ ना आम्हाला, ऍटलीस्ट तुम्ही सेफ्टीसाठी तरी काहीतरी करा.
दिवसांपूर्वी जे कलकत्त्याला घडलंय, एका फिमेल डॉक्टर ज्या मेडिकल स्टुडंट होत्या त्या हॉस्पिटलच्या, आणि मला वाटतं की एका स्टुडंटला सगळ्यात सेफेस्ट एन्व्हायरमेंट ती जिथे असते किंवा ती जिथे काम करते ते असतं.
पण इथे असं घडलंय की चला, कोणी असं असतं की जिथे रस्ता चालता माणूस कोणी छेडलंय आणि तिच्याबरोबर अशी कृत्य झाली तर तरी वेगळी गोष्ट असली असती, पण इथे तिच्या स्वतःच्या कॅम्पसमध्ये, तिच्या ड्युटी आवर्समध्ये तिच्याबरोबर हे असं काही घडलंय तर it is really very shocking. आणि the main thing is, एवढे दिवस उलटून गेलेत, एवढे प्रोटेस्ट पूर्ण कंट्रीमध्ये चाललेत, सगळे डॉक्टर्स, सगळे, I think in fact आज 17 तारीख इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे सुद्धा डॉक्टर्सची स्ट्राईक जाहीर करण्यात आलेली, ज्याच्यात आम्ही सगळ्यांनी सुद्धा सपोर्ट केलंय. पण काही अजून उत्तर नाही आहे किंवा काही अजून हालचाल दिसत नाही आहे. जे लोकल पोलीस आहेत ते म्हणतात सीबीआयकडे दिलंय, सीबीआय म्हणतात आम्ही बघतोय पुढे काय आहे, पण अजून तरी काय नाही. I think कुठेतरी हे खूप डीप काही लिंक्स आहेत जे प्रशासनाने लवकरात लवकर आणि थोडे टफ डिसिजन्स घेऊन उलगडीस पाडले पाहिजेत.
त्याला आधुनिक काळ म्हटलं जातं, आधुनिक युग म्हटलं जातं, पण जिथे ड्युटी करणारी डॉक्टर जर सेफ नसेल तर बाहेर कसे सेफ होते, त्याबद्दल काय सांगाल?
राईट, एक्झॅक्टली. आणि हा प्रश्न डॉक्टर्सचा तर नक्कीच आहे की एका ड्युटी च्या जागेवरती तिच्याबरोबर हे घडलेलं आहे, पण हे सेम स्टोरी प्रत्येक अशा मुलीचं आहे किंवा एका स्त्रीचं आहे. ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतोय की कदाचित प्रशासनाकडून अजूनही एक सक्त कारवाई ह्याच्या विरुद्ध झालेली नाहीये आणि त्याच्यामुळे कदाचित भीती हे लोक जे घडवतात त्यांच्यात अजिबातच भीती नाहीये. एकदा जर एक असं काही टफ ऍक्शन घेतलं जाईल.
तुम्ही बघत असाल, आमचे सन्माननीय दिनेश पाटील साहेब असतील, अल्ताफ सर असतील, निलेश साहेब असतील, यांनी महाराष्ट्र निर्माण सेनेचे डॉक्टर सेल आहे त्यांच्या वतीने आज या श्रद्धांजलीचा कार्यक्रम, जे कलकत्तामध्ये दुर्घटना घडली त्याच्या संदर्भात आज श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. फार दुःखाची गोष्ट आहे. एका बाजूला आपण महिला सक्षमीकरणच्या गोष्टी करतो, एका बाजूला आपण लाडकी बहीण ज्या योजना मोठ्या मोठ्या स्कीम आणतोय आणि दुसऱ्या बाजूने आपण असे बलात्कारसारखे आणि खून होत आहेत महिलांचे, तर आपण कुठेतरी कायद्यापासून वंचित आहे असं मला वाटतंय. आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये चांगले कायदे कानून असायला पाहिजे. तरी बघा, दिवसेंदिवस महिलांवर अत्याचार होत चालले आहेत. आज 50% आपण आरक्षण देऊ चुकलोय, आपण महिला सुरक्षित नाहीये. याचा कायदा लवकरात लवकर बनायला पाहिजे आणि जे कृत्य ज्या केले असेल त्याला तिकडच्या तिकडे ठेचलं पाहिजे, तरच ह्या कुठेतरी ह्या जे कृत्य जे करणारे असतील, मग ते कुठल्याही जमातीचे असू दे, कुठल्याही समाजाचे असू दे, त्याच जो क्रूर हत्या जी ज्यांनी केलेली आहे याला कुठला समाज वगैरे नसतो, काय नसतो, आरोपीला कुठल्याही समाजाने कुठलं हे नसतं. तर मला वाटतं याच्यावर कायदा बनायला पाहिजे. मोदी साहेबांच्या राज्यामध्ये, योगी साहेबांच्या राज्यामध्ये जर अशी कृत्य घडत असतील हे दुर्भाग्य आहे, तिकडच्या तिकडे ठेचलं पाहिजे, आमची मागणी आहे. आणि एका बाजूला आपण महिला सुरक्षित सक्षमीकरण आपण बोलतो, तर परत एकदा असं महिलांच्या बाबतीत फार जातीने आपण लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नाही, नक्की तुम्ही आता म्हणताय मोदी सरकारच्या काळामध्ये, पण हे मोदी सरकार उभं करण्यासाठी तुमच्याही पक्षाचा खारीचा वाटा होता. तर इकडून जे खासदार निवडून गेले, नक्की ह्याच्या लक्षवेधी मांडेल का तो?
नक्की नक्की 101% नरेश म्हस्के साहेब जे आपण इकडे खासदार निवडून गेले त्यांना आम्ही मागणी करणार आहोत त्याच्यावर आपण मोदी साहेबांच्या ज्या सभागृहामध्ये आपण कुठेतरी हा असं बिल पास करण्यात यावं, असा कायदा पास करण्यात यावा की जेणेकरून महिलांवर कुठे अत्याचार होणार नाहीत. आम्ही आज त्यांना पाठिंबा दिलेला आहे. लक्षात आमचं कुठेही आमदार खासदार आमचा नाही आहे, पण आम्हाला त्यांना पाठिंबा दिलेला तर आम्ही नक्कीच नरेश म्हस्के साहेबांच्या माध्यमातून आम्ही दिल्लीपर्यंतच्या दरबारामध्ये आमचा आवाज जाईल आणि महिलांच्या बाबतीत सक्षमीकरण आणि सुरक्षेच्या बाबतीत आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आवाहन करू आणि विनंती करू की याच्या जातीने आपण लक्ष घालाल ही विनंती.
ॲक्च्युली आज आम्ही इकडे भावपूर्ण श्रद्धांजली दिली. कोलकात्यामध्ये जे घटना घडली त्याच्यासाठी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली दिली. पण आज विचार केला तर डॉक्टर हा महिला असो का पुरुष असो, आपल्या पेशंटसाठी रात्री राहणारा डॉक्टर आहे. रात्र सकाळ काही बघत नाही आणि अशा टायमाला जर अशी कृत्य होत असतील तर कुठे ना कुठे पेशंट आणि डॉक्टर यांच्यामधले जे रिलेशन आहे ते कुठे ना कुठे खराब होणार आहे. आणि प्रत्येक डॉक्टरांचं महिलेकडे किंवा पुरुषाकडे बघण्याचं जे दृष्टिकोन आहे तो बिघडेल आणि त्याच्यामधले जे चांगले पेशंट आहेत आणि चांगले डॉक्टर आहेत त्यांचं नाव खराब होणार आहे. तरी पण माझी सगळं गव्हर्नमेंटला ही इच्छा आहे, विनंती आहे की ज्या डॉक्टरांना तुम्ही महिला डॉक्टर आहे त्यांना रात्रपाळीमध्ये तुम्ही सुरक्षा द्यायला पाहिजे. तसेच आम्ही मनसे मीरा भाईंदरकडनं टेंबा हॉस्पिटल आणि इंदिरा गांधी इथे लेटर देऊन रात्र पहिले जे डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, जे महिला स्टाफ आहे त्यांना पोलीस सुरक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि असं आम्ही आयुक्तांना आणि अधिकाऱ्यांना पत्र देणार आहे.
ज्या माणसाकडे आपण देव म्हणून समजतो, देवावरतीच आज अन्याय झालेला आहे. हा डॉक्टर म्हटलं म्हणजे आपण देव समजतो त्यांना, आणि अशा व्यक्ती जर सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिक कसा सुरक्षित असेल? त्याच्यावरती भारत सरकारकडून नक्कीच काहीतरी कायदेशीर ठोस कारवाई झाली पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी व्हायला पाहिजे, तरच आज डॉक्टरांवरती आज न्याय मिळेल असं तुमच्या माध्यमातून सांगतो.
हवं, देशपातळीवर थांबायला हवं. हे हरामखोर आहेत, नीच आहेत, अशा कसल्या अवलादी आहेत, या सर्वांना ना आमच्या ताब्यात द्या. यांना आम्ही ना असं तुडवू, असं ठार मारून टाकू, नाहीतर जाहीरपणाने असा कायदा करा की यांना भर रस्त्यात, भर चौकात फाशी दिली जाईल आणि येणाऱ्या अशा नराधमांना आळा बसेल कुठेतरी, असं मला वाटतं. आणि हे सर्व थांबलं पाहिजे. आमच्या लेकींवर हे असे असे अत्याचार होत आहेत आणि आम्ही सर्व महिला असं उघड्या डोळ्याने बघतोय, फक्त हे कॅन्डल मार्च काढतोय, आम्ही काय करावं असं ह्या सर्वांची नीच लोकांची इच्छा आहे, मलाच काही कळत नाहीये.
ताई, काय सांगाल, गेल्या वर्षी 5 वर्षाच्या मुलीसाठी रस्त्यावरती उतरला होता, आज स्वतः डॉक्टर तुम्ही आहात, आज डॉक्टरसाठी रस्त्यावर उतरला. दरवर्षी रस्त्यावर उतरूनच तुम्हाला मान सन्मान न्याय मिळणार आहे.
रस्त्यावर उतरूनही होत नाही आणि घरात राहूनही होत नाहीये. आम्ही दरवर्षी बोलतो, पण त्या बोललेल्याचा काही कोणीही काही प्रतिसाद देत नाहीये. 2 दिवसांनी रक्षाबंधन आहे, आम्ही राख्याच बांधायच्या आणि आम्ही रक्षण मागायचं आणि रक्षक लोकच आमचं भक्षक करणार, हे कसं काय चालणार आहे? हे जे काही होत आहे ते खूपच जास्त क्रुशियल आहे. आणि आमचं सरकारला एकच निवेदन आहे, जर त्यांच्याकडून काही ऍक्ट होत नसेल तर त्यांनी बिनधास्त आम्हा लोकांवर सोपवावं. मग आमच्या पद्धतीने, आमच्या महिलांच्या मदतीने आमच्याकडून जे काही होत असेल आम्ही ते करूया. कारण तुम्ही लोक कायदे बनवतात, तुम्हीच मोडतात, तुम्हीच त्यांचं पालन करत नाही, नंतर मग आम्हा लोकांना असं रस्त्यावर उतरावं लागतंय.